शिर्डीत पार पडलेल्या पंचवीसावा रौप्य सर्वधार्मिक सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडलाय. पंचवीसावे वर्ष आणि आजपर्यंत दोन हजार चारशे पासष्ट विवाह संपन्न झाल्यानं या सामाजिक उपक्रमाचं जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित साधू संत आणि मान्यवरांनी भरभरून कौतुक केलंय. या कार्यात गेली पंचवीस वर्ष मोलाचं योगदान लाभत असलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. दरम्यान गेली पंचवीस वर्षे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, सौ सुमित्रा काकी कोते यांच्या साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून होत असलेल्या या कार्यात दरवर्षीप्रमाणे आओ साई खंडोबा देवस्थान शिर्डीच्या वतीने दीपक नागरे, अजय नागरे यांनी सर्व साधू वधूवरांचा सत्कार करणे, त्यांना फोटो फ्रेम भेट देणे हाही उपक्रम पंचवीस वर्ष अखंडितपणे सुरू ठेवल्याने त्यांचा सत्कार करण्यात आलाय. एकंदरीत या भव्य दिव्य सर्वधर्मीय सामुदायिक विवाहासाठी अनेक जण आपला घरचा कार्यक्रम समजून आपल्या परीनं योगदान देत असल्यानं गेली पंचवीस वर्षे हा सोहळा निर्विघ्नपणे पार पाडत असून या विवाह सोहळ्याची ख्याती जगभर पोहोचली आहे.